हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आपण बनवणार आहे रवा डोसा, पण हा रवा डोसा अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य म्हणजे आपल्या घरगुतीच साहित्यापासून आपण बनवणार आहे. तर तुम्हाला पुढे मी सांगणार आहे काय कसा बनवायचा तो. तर आता रवा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घालून जे पाणी वरचं येईल ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व असं निथळून द्यायचं पाणी, चांगलं पाणी स्वच्छ पाणी आलं वरती की ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हा डोसा तुम्ही नवीनच असा ट्राय करून पहा, तर खरंच खूप छान असा चविष्ट होतो, सर्वांनाच आवडतो आणि पोट भरण्यासारखा डोसा आहे. तर आता पाणी काढून झाल्यानंतर मी रात्री हिरवं मूग आणि हरभरे भिजत घातले होते, तर ते मी आता घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ करून घ्यायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचे आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं एवढे तीन गोष्टी घेऊन त्याची पेस्ट बनवायची आहे आपल्याला, थोडंसं पाणी घालून. आणि पेस्ट बनवून झाल्यानंतर अर्धा लिंबूही घालायचा आहे त्यात आपल्याला, पण पेस्टमध्ये घाल घालायचं आहे, वाटणामध्ये नाही घालायचं आहे. तर आता हे मी पाणी काढून झाल्यानंतर त्यात थोडंसं दही घातलेलं आहे. आंबट दही असेल तर थोडंसं घाला आणि आंबट नसेल जास्त तर जरा जास्त घातलं तरी चालेल, पण दह्याने जरा चवही छान वाढते. आणि माझं आता दही जास्त मुलांनी हलवल्यामुळे दही पातळ झालेलं आहे, तर दही मी आता तीन ते चार पळ्या घातलेलं आहे. तर दही घातल्यानंतर आपल्याला ती पेस्ट जी बनवली होती आपण ती पेस्ट वगैरे घालून घ्यायची आहे. आणि आता पेस्ट घालून घेत आहे मी. आणि पेस्ट झाल्यानंतर आपल्याला त्यात लिंबूही पिळून घ्यायचा आहे. तर आता लिंबू पिळून झाल्यानंतर आपल्याला जे बेसिक मसाले असतात तेही आता हे बीट मी खिसून घेतलेलं आहे आणि काकडी खिसून घेतलेली आहे, दोन्हीही खिसलेले त्यात घालून घ्यायचे आहे. आणि जे आपले बेसिक मसाले असते मीठ, हळद, मसाला, आता हिरवी मिरचीचं वाटण तर घातलेलं आहे तरीसुद्धा आपण थोडासा मसाला घालायचा आहे, त्याच्याने चव अजूनच वाढणार आहे त्याची. आणि असे खूप इतके मस्त असे डोसे होतात ना छान, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा क कसे झालेले डोसे. आणि आपल्या नेहमीच्या डोसेप्रमाणे तुम्ही डोसे करून घ्या. तर डोसे तुम्हाला झाल्यानंतर दाखवत आहे मी. तर डोसा खरंच खूपच छान असा चविष्ट झालेला आहे. तर हा डोसा तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.